त्यांची बॅग ठेवण्याकरता पाट, इकून हात टेकायला पाट, इकून हात टेकायला पाट, माग पाठीला पाट, त्यांना सगळीकडे अगरबत्त्याचा घमघमाट, काय तो साधूचा बसायचा थाट, चौकड सोने चांदीचे पाट, असं सुंदर साधू मध्ये बसले. महाबळ भट्टजी बसले. बसल्याबरोबर ते म्हणे, भटजी, माझ्या पोराची जी कुंडली मेले साधू लोकांना दाखवली आणि माझी इच्छा आहे तिने तुम्ही पण ती कुंडली बघाव. सगळे म्हणतात पोरगा एकदम गुणाचा आहे, पोरगा चांगला आहे, देव अवतारी आहे, पण तो काय देव अवतारी भूत कवटाळी नाहीये, पण देव अवतारी आहे. आणि त्या ठिकाणी सगळे सांगतात सगळं चांगलं आहे, पण पोरग थोडस अगोदर आहे. नीट पाहा तुम्ही. सगळे म्हणतात पोरगा अगोदर आहे, नेमकी माझं लेकरू अगोदर कसं असन? आपण नाही म्हणत का खान तशी खापरण बाप तशी लेकर. माझा नवरा एवढा शांत आहे, मग पोरगा अगोदर कसा असन पहा बरं जरा तुम्ही. मग ते म्हणले आणा कुंडली. कुंडली आणली, कृष्णाला आणलं समोर एका झावरवरती कृष्ण, ते गोधडीवरती कृष्णाला टाकलं आणि ते खाली खानदेशमध्ये झावर म्हणतात. आता पोरं म्हणतात म्हणून आम्ही पण झावरच म्हणतो गोधडीला, काय करावं, गेलं सगळं डोक्यातलं. मग ती गोधडी टाकली, गोधडीवर कृष्णाला ठेवलं. जुन्या काळात काय ब्लँकेट चादरी बिदरी नव्हत्या. आणि कृष्णाला गोधडीवरती ठेवलं. ठेवल्याच्या नंतर ते महाबळ भट्ट पाहायला लागले. कुंडली पाहायला लागल्याबरोबर यशोदा माता बसल्याबरोबर त्यांनी सुरू केलं. हं? हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, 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 हं. काय पोराची कुंडली, काय पोराची कुंडली, अशी कुठं कुंडली असते का? यशोदा मातेला वाटलं कुंडलीत लय भरी माई लेकाची. यशोदा माता म्हणल्या काय नेमकी कुंडली? ते म्हणे याच्यासारखा नाचता कांदा या जगात नाही. धक्काच बसला मातेला. ते म्हणे काय झालं? ते म्हणे अरे हे पोरगा असं आहे का हे स्वतःचा तर नाशच करेल पण अख्ख्या गोकुळ नगरीचा सुद्धा नाश करेल आणि याच्यामुळे गोकुळामध्ये खूप सारे संकट येणार आहे आणि तुमचा गोकुळाचा आता काही खरं नाही राहिलं. जर तुम्हाला गोकुळाला सुखात बघायचं असेल, गोकुळाचं गोकुळ झाल्यासारखं राहून द्यायचं असेल तर हे काय करा, चांगला 50-60 परसाचा खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यात काय करा, पोरग पुरून टाका. मला सांगा, आपलं पोरग किती येडा असू द्या, कसं असू द्या, एखादं जर म्हणलं तू हो पोरग लईच येड आहे ग, किती राग येतो आईला. जन्मभर बोलत नाही आई समोरच्याला. तू ही संपत्ती तू हे लेकरं तुला तिकडे काडी लागू, पुन्हा माझ्या दारात उभा राहू नको. मग हा कसं का असं कोणाचं आहे? माझंच आहे.
मग ते आईला म्हणल्याबरोबर यशोदा मातेला राग आला, पण अतिथी देवो भव, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आणि संप्रदायाचे नियम, महाराष्ट्राची संस्कृती जी साधू संतांनी घालून दिली त्या संस्कृतीप्रमाणे यशोदा माता म्हणल्या घरी आलेल्या पाहुण्याचा अनादर करू नये. म्हणून यशोदा माता कुठे गेल्या, किचनमध्ये गेल्या, चहा टाकला. चहा टाकल्याबरोबर चहा गाळला आणि महाबळ भट्टाला चहा द्यायला आल्या. चहा द्यायला आल्याबरोबर महाबळ भट्ट म्हणले मी चहा घेत नाही. मग ते म्हणे दूध करा. यशोदा माते म्हणली घरातलं तर दूध संपलंय, आता मी काय करते पलीकडच्या घरात जाते आणि दूध घेऊन येते, तर वर तुम्ही काय करा कृष्णाकडं ध्यान द्या. मग कृष्णाकडं ध्यान द्यायचं, मग कसं द्यायचं, ते तिथं झोपन तुम्ही फक्त इथून बघा ते कुंकडं जातो काय, रिंगत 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 ते लेकरं रिंगतात ना असे ह्या अंगावरून त्या अंगावर, फक्त लक्ष द्या, त्याची मान बिन पडन बिडन दुखन बिखन मानेला अवटाळा भरन, जरा लक्ष द्या. मी आले शेजारच्या घरून दूध घेऊन. यशोदा माता गेली दूध घ्यायला. कृष्णा म्हणला मह्याच घरी आला, मह्याच आईला म्हणतो मला चहा जमत नाही दूध करा. मह्याच घरात बसला, माझ्या घरातलं पाणी गुळ प्याला आणि पुन्हा काय म्हणतो मलाच खड्ड्यात घेऊन पुरा दम ना तुला खड्ड्यात घालतो का वर नेतो पाहतो आता. लगेच खालच्या पाटाला लगेच कृष्णा म्हणला पाट्या नीट राहायचं असेल तर वर जाय. खालचा पाट जसा वरती गेला तसा महाबळ भट्ट मोठ्याने बोंबलायला लागला, अरे सोडा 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 सोडा. भट्ट आडायला लागला. आरडायला लागल्याबरोबर कृष्णा म्हणला तो एकटा वर गेला, तुम्हाला बाकीच्याला काय पंक्ती धरायच्यात का? हा बाकीच्या पाटावर जो पाठीचा पाट होता ते वर गेला, दोन्ही हाताचे पाट गेले, समोरचा पाट गेला, पोथीचा पाट गेला, सगळे 5-6 पाट वरती गेले. गेल्याबरोबर हा म्हणला अरे कृष्णा काही कर पण पाट खाली घे. चांगला असं वर मंडपापेक्षा उंच पाट न्याला, म्हणजे खाली घ्यायचा का? जसा हळूहळू गेला तसा हळूहळू पाटा खाली येऊ नको. झटक्यात पाट खाली आला. जसा पाट बाजूला झाला तसा महाबळ भट्ट पडला, त्याच्यावर 7-8 पाट पडले. त्याला वाटलं नक्की आता आपलं काही खरं नाही. खरं नाही म्हणल्याबरोबर कृष्णा म्हणला तुला दुधाच प्यायचंय ना, तर मी भगुल्याला बोलितो. लगेच आवाज दिला, भगुल्या काकू, इथल्या नाही बरं का, किचन मधल्या भगुले आले, चमचे आले, चाकू आले, फळे आले, ते उलथणे आले, झारे आले, सगळे आले, इळी आली, भांडा आलं, तांबे आला, गल्लास आला, सगळे म्हणले आता काय करायचं, दुधाच पाजायचं महाराजाला. ठरवलं त्यांनी. ते लगे अशा लाईन मध्ये उभं राहिले. कृष्ण कोणी जायचं, कोणी जायचं, कोणी जायचं. चाकू म्हणला मी जातो घोसतो, उलताना म्हणला मी जातो डोक्यात पडतो, झाऱ्या म्हणला मी जातो चांगला मागून देतो एक ठून. तेवढ्यात गल्लास म्हणला मी त्याच्या खाली त्याला जिथं बसायचं तिथं जाऊन मी बसवतो. तामणं म्हणले आम्ही डोक्यात जातो. सगळ्यांनी ठरवलं. कृष्णा म्हणला नंबर लावून जा. तसं नंबर काढल्याशिवाय जाऊ.
नंबर काढल्याशिवाय जाऊ नका. मग त्या ठिकाणी ठरवलं. मग सगळे उभं राहिले, पण महाबळ भट्टाला वाटलं आता आपला काळ जवळ आलाय, आता काय आपलं खरं दिसत नाही. म्हणून तो म्हणला आपलं एकच काम, आता धोतर धरणे आणि पलायन करणे.
जानवे तुटले पंचांग फाटले, धोतर गळाले धुपनाचे, धोतर गळाले धुपनाचे.
जानवे.